हे आपले सरपंचांचे सहकार्य चालू आहेत. गावात पाणी आले नसल्यामुळे आता बसून काम करून घ्यायला आले तिथं झाकवेलमध्ये मोटर जळल्यामुळे. तेव्हा इथं सगळे आहेत, त्यांचे मित्र व सदस्य पण आहेत. सगळेजण उभारून काम करून घ्यायला आल्यात. हे आपले डेप्युटी सरपंच. हं, साहेब बोला.
आमच्या सोमवारी रविवारी संध्याकाळी अकरा वाजता मोटर ला लाईटीत फॉल्ट झाल्यामुळं मोटर जळली, शॉर्ट झाली आणि मोटर सत्तावीस महिन्यानंतर जळली मोटर.
हं.
त्याचं कारण की मोटरकडे कामगारांनी लक्ष द- दिलेलं नाही की वेळेत तिला फिजा घालणे किंवा या सगळ्या गोष्टी करणे आणि चोवीस तास मोटर चालू ठेवली, त्याच्यामुळं ही मोटर जळण्यात आली. आज मोटरीला रिपेअरिंग करण्यासाठी काही लोकांनी गावातले आवाहन केल्यानंतर का- ग्रामपंचायतीच्या खात्यावर फक्त पाच हजार रुपये, पाणी पुरवठ्या खात्यावर पाच हजार रुपये होते.
जरा मोठं.
त्यानंतर त्यानंतर लोकांनी फाळा भरून आवाहन केल्यानंतर आज फाळा एक एक दहा पंधरा लोकांनी फाळा भरला, सहकार्य केले, मी त्यांचा आभार आहे. तसंच आमच्या ग्रामपंचायतीचे सहकार्य आमचे डेप्युटी सरपंच सागर बागणे, आमचे सदा हिरेमठ स्वामी आणि आमचे बाळासाहेब नल्लवडे, रामा जंगटे, आमचे जेवणदादा गुरव, आमचे कुंडलिक बाळ त्या आणि पिराजी असू दे, राजू काळवडे असू दे, आणि सगळ्यांनी रात्री दिवस करून मला आभार मानलं पाहिजे. आमचे रणदिव्याचा मुलगा, सोमवारीच आमची मोटर दुरुस्त झाली असती तर आम्ही एका दुसऱ्या याला दिलं तर तो रिपेअर करून देतो म्हणला आणि त्यानं दिवसभर सोमवारी फोन उचलला नाही आणि तो आला नाही.
बर. हां.
त्यामुळे आमचा एक दिवस खोळंबा झाला. त्यामुळे अभिनं मंगळवारी सकाळी काढून मोटर त्याने एका दिवसात तयार करून आज बुधवार.
त्याचा आभार मानलं पाहिजेत आपल्याला.
त्याचं सगळ्यांनी गावकऱ्यांनी आभार मानावे आणि चांगलं काम करतोय अभय रणदिवे. हे मला माहीत नव्हतं की एवढा तो छान काम करतोय.
हां. ओके.
त्याच्यामुळं आज एवढं झाकवीलमध्ये उतरून मोटर काढायची, किरण काढायची, हा सगळा ताप आहे.
हां.
आणि ह्या सगळ्या माझ्या सहकारी मित्रांनी गेले मी मला वाटते पंधरा वीस वर्षे ग्रामपंचायतीमध्ये काम करतोय, त्यावेळी ही सगळीच टीम आमची पहिल्यापासून मला सहकार्य करतातच आणि ह्यातूनच सगळ्यांनी आज चांगलं सहकार्य केल्यामुळे मी त्यांचं ग्रामपंचायतीच्या वतीनं, सरपंचांच्या वतीनं मी यांचं मनापासून सगळ्यांचा आभार मानतो. तरी ग्रामपंचायतीच्या लोकांनी अं, पाणीपट्टी भरून सहकार्य करावं की पाणीपट्टी गरजेचे आहे भरून, याच्यामुळं आम्हाला पाणीपट्टी दिली तर सगळ्यात चांगलं होईल. आज पन्नास टक्के मी सहा जूनला गावकऱ्यांना आवाहन केलेलं होतं की सहा जून दिवशी राज्याभिषेक सोहळा दिवशी की पन्नास टक्के फाळा माफ करायचा असा आम्ही एक निर्णय घेतला होता सहा जून दिवशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिवसा दिवशी. आणि देवदेवानं मंत्र्यांनी, आदरणीय ग्रामविकास मंत्र्यांनी त्याचा आम्ही त्यांना पत्रव्यवहारही केलेला होता ग्रामपंचायतीच्या वतीनं. तर त्यांनी आम्हाला त्याचं त्यांचा आभार मानलं पाहिजे शासनाचं की त्यांनी पन्नास टक्के थकबाकीदारांचे फाळा भरून सगळं जर त्यांनी जर डिसेंबर महिन्याच्या आत जर त्यांनी फाळा सगळ्यांनी भरला तर पन्नास टक्के फाळा आणि चालू फाळा भरायचा आहे. चालू फाळ्यासकट पन्नास टक्के नाही आहे, म्हणजे पण थकबाकी फाळा पन्नास टक्के भरायचा आणि चालू फाळा रेग्युलर भरायचा आहे कंपल्सरी
मग आता इथून पुढं आता स ग्रामस्थांनी फाळा भरलाच पाहिजे आणि फाळा भरला की तुम्हाला सगळ्या सुविधा लागू होतील.
पाहिजे पाहिजे आणि सगळ्या होतील. आणि त्याच्यापेक्षा महिन्याला महिन्याला आम्ही फाळा गोळा करायचं बचत गटाकडे देणार आहे की हा एक एक हजार रुपये आमचा पाणीपट्टी आहे, तर महिन्याला तुम्ही एक शंभर रुपये भरायचे आणि घराचे एक अडीचशे रुपये भरायचे, असं साडेतीनशे रुपये तुम्ही जर महिन्याला भरला आणि ग्रामपंचायतीला सहकार्य केला तर तुम्हाचे तुम्हालाही लोड राहणार नाही आणि कामगारांचा पगार महिन्या महिन्याला जाईल, ती काम खुशीनं करतील.
लाईट, पाणी सगळे सोय होईल. ओके. बचत गटाकडे देणार आहे आता सध्या. हां. हां. ओके.
आणि गावानं अशा प प्रकारचं केलं तर सगळ्यांनी एकमेकांना हातात हात घालून काम केलं तर गावचा विकास चांगला होईल.
सहकार्य करावे सगळ्यांनी. ओके ओके. हां.
हा गणपत नळ मेला गणे तो भर टाकली बघा, पाणी आणलं आणि आपल्याला ग्रामपंचायत हजार रुपये वर्षाला.
वर्षाला.
हां.
जेवढ्या सायकलवर मावते तेवढ्या घातल्या आणि आणायला आलो इकडे.
मग आता पाणी आले दिवस आता.
त्यामुळे आता हे पाण्याचं महत्त्व कळालं, पाणी पट्टीचंही महत्त्व कळालं.
हां, पहिले जर पाणीपट्टी भरली असती तर तुम्ही
मग हा प्रसंग आला नसता.
आला नसता.
हो, एवढं मला बोलायचं आता.
आता नदी कुठं आहे ती वैकली काय? होय, नदी कुठं आहे ती दिसाली का आता?
हा, नदी आहे दिसते, नदी दिसते, तेवढं काय नाही.
हां.
बायका बायकाची नोंद
ए ए खाली उतर. अभी आज चावीला पाणी आलं नसल्या म्हणून पाण्याचं महत्त्व कळालं लोकांसनी.
फोटो बघत होतो तुमचे ग्रुपचे.
बरं, त्यांची कागद आणायची बघ एकदा.
एक एक मिनिट, वर उचला.
हा,
मला ग्रामसेवकांनी कागद दिली ती.
बघा, पाणी आलं असतं तर आणि मोटर जाळल्या म्हणून फाळा भरला नाही लोकांनी हो.
काय नाही, काय घडामोडी झाल्यासारखं.
पाटील त्यातलं
हा.
त्यामुळे आज लोकांनी पाण्याचं महत्त्व कळायला लागले.
ट्रान्सपोर्ट काय कोण देऊ?